इतक्या वर्षात माझ्या नवऱ्याने मला कुणाचीच कमतरता भासू दिली नाही. सासूसारखी भांडणं काढतो, नंदेसारखे टोमणे मारतो, जावेसारखं रुबाब झाडतो. हे असंच का केलीस, ते तसंच का केलीस, तुला कळतच नाही, तू मीठच जास्त घातलीस, तुला भाजीच जमत नाही. मी काय म्हणते, ते जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवीसारखं विकून टाकू का याला? पण अनिल कपूर 3 करोड रुपयाला गेला होता. इथं सगळी बंबाबंबच आहे. पदरी आलं.
अहो अहो अहो, लवकर या, मला ना श्वास घ्यायला त्रास होतोय.
काय झालं? काय? अगं नको घेऊ ना मग. नाही, खरंच नको घेऊ. त्रास होतो, कशाला घेते? नको घेऊ, नको घेऊ. तुला भांडायचं ना बाहेर येऊन भांड. बाकीच्याला पण कळलं पाहिजे ना भांडकुदळ कोण आहे, मी आहे का तू आहे.
हा, आले मी बाहेर. भांडा, काय म्हणता?
तुला जर का माझ्या संग उलट बोलायचं असेल ना, माहेरी निघायचं लगेच. अजिबात थांबायचं नाही इथं.
हा, जाणारच आहे माहेरी. मला नाही राहायचं अशा भांडकुदळ्या माणसासंग.
हा,
वैताग आलाय.
जा जा.
हो हो, रडू नका, नाही जात मी बाहेर.
अगं जा जा जा, जा. आज रडत नाहीये, आनंद अश्रू येते. जा जा जा.
有人，
हे बायको ऐक ना, मी काय म्हणतो, हा झाडू जर का वल्ला केला आणि तो मारला, झाडू आणि पोचा एकत्र होईल का?
有人，
मी हे काय करतोय? सतत मोबाईलमध्येच लक्ष माझं. माझं माझ्या बायकोकडे जरा देखील लक्ष नाहीये. बिचारी पुरती एकटी पडली. दिवसभर काम करून अक्षरशः थकून जाते. पण तिला काय हवंय काय नको इतकं देखील मी बघत नाही. खूप झालंय, खरंच खूप झालं आता, बास आता आहे. अगं ऐकतेस का?
有人。